हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत भारतीय जनता पार्टी shahpur तालुका दक्षिण मंडळाच्या वतीने shahpur शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. माजी आमदार पांडुरंग बरोरा, भाजप shahpur तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, shahpur दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे यांनी केले तिरंगा रॅलीचे नेतृत्व. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय सैन्याच्या शौर्याचा सन्मान करण्यासाठी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी shahpur तालुक्याच्या वतीने आज shahpur शहरातील संत तुकाराम महाराज चौक ते शिवतीर्थपर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली. या तिरंगा रॅलीमध्ये भाजपा कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने उत्साहाने सहभाग घेतला. shahpur शहरातील संत तुकाराम महाराज चौक येथून निघालेल्या रॅलीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, हर घर तिरंगा हर घर स्वच्छता अशा घोषणा देत भाजपा कार्यकर्त्यांनी शहर दणाणून सोडले. तिरंगा रॅलीमध्ये भाजपा shahpur तालुका महिला अध्यक्षा निशिगंधा बोंबे, शिवाजी शेठ अधिकारी, कमलाकरजी घरत, गणेश शेठ राऊत, प्रकाश अंदाडे, विलास साबळे, प्रमोद बसवंत, अविनाश शिंगे, जयदीप जामदार, वासुदेव काठोळे, विनायक सावंत, नगरसेवक विनोद कदम, योगेश महाजन, राजेंद्र भेरे, चेतन जाधव, कविता बसवंत, पुष्पा शेळके, प्रगती चौधरी आदी भाजपा प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.